आहोत हे आपल्या सर्वांचंच भाग्य आहे. केवळ दोनच शब्द, होय दोनच शब्द, या दोनच शब्दांवर प्राणाची पर्वा न करता अतूट प्रेम करत अंगावरती इंग्रजांची लाठी, छातीवर बंदुकीची गोळी घेत फाशीचा फंदा गळ्यात अडकला तरी ताट मानाने अमानवी शिक्षेला केवळ भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत सामोरं जाणाऱ्या क्रांतीवीरांचा मूलमंत्र नव्हेच तर आत्मा होता, तो म्हणजे वंदे मातरम. अध्यक्ष महोदया, वंदे मातरम या दोन शब्दात जो मातृत्वाचा जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे, लळा आहे, तो जगाच्या पाठीवर इतर कोणता कोणत्याच शब्दामध्ये नाही अशी माझी दृढ भावना आहे. वंदे मातरम म्हणत या भारतभूमीच्या मातीत जन्मलेल्या शेकडो स्वातंत्र्यवीरांनी या भारत भूमातेला आझाद केले. त्यांच्या त्या देशभक्तीच्या ओंकारावर जन्मलेली आजची आपली आपली ही पिढी आहे. आपण आज या एका गीताची नव्हे तर प्रत्येक भारतीयाचा श्वास असलेल्या वंदे मातरम या पर प्रचंड ऊर्जा मंत्राची दीडशे वर्ष साजरी करता करत आहोत. मला अभिमान आहे की आज वंदे मातरमच्या दीडशेव्या वर्षपूर्तनिमित्त आज संसदेमध्ये उभा राहत मी माझ्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो आहे. होय, मला अभिमान आहे, मी रायगडचा लोकप्रतिनिधी आहे. युगप्रवर्तक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी या भारतात पहिल्यांदा स्वातंत्र्याची पताका फडकावली. चोबाजूला अंधकार असताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी मातृभूमीच्या रक्षणासाठी स्वराज्या स्वराज्याची स्थापना करत गुलामीच्या साखळ्या तोडल्या. तर स्वातंत्र्याच्या काळात ब्रिटिशांच्या विरोधामध्ये अस्वतंत्र अस्वातंत्र्य जनक मानले जाणारे लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करत ब्रिटिश सत्तेला आव्हान दिले. आज या महाराष्ट्रातला मातीतला मी असल्यामुळे वंदे मातरम हे गीत नव्हे तर आम्हा मात मायभूमीचा, प्रेमाचा, रक्षणाचा आणि त्यागाचा आत्मा आहे हे आम्ही जाणतो आहोत. जे गीत ऐकताना छाती अभिमानाने फुलते, डोळे आपोआपच ओलावतात, ते गीत म्हणजे वंदे मातरम. अठराशे पंच्याहत्तर साली कलकत्त्याच्या एका छोट्याशा खोलीत बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी आपल्या आनंदमठ या कादंबरीत हे गीत प्रथम लिहिले. तेव्हा कदाचित त्यांना कल्पना नव्हती हे दोन शब्द एक दिवस संपूर्ण भारताला एकत्रित बांधतील. ज्या देशात भाषा, वेशभूषा, आहार विहार, जात पंथ धर्म, कला संस्कृती, रीतीभाती एवढंच नव्हे नातीगोतीमध्ये याच्यामध्येही प्रचंड विविधता असताना वंदे मातरम या दोन शब्दांनी शब्दशस्त्राने ब्रिटिश साम्राज्याला थरकाप उडालेला होता. जगाच्या पाठीवरचा इतिहास अनादी अनंत काळ अजरामर राहील याच्या शंका असण्याचं काही कारण नाही. स्वातंत्र्य लढ्यात वंदे मातरम हे गीत नव्हते तर ते स्वातंत्र्याचे रणशिंग होते. जेव्हा एकोणीसशे पाच साली बंगालमध्ये फाळणी झाली तेव्हा रस्तोरस्ती लो लाखो लोक वंदे मातरमचा जयघोष करताना फिरत होते. पोलिसांच्या लाठ्या खाताना, तुरुंगात जाताना, फाशीला जाताना हे गीत सोबत असायचे. रवींद्रनाथ टागोरांनी स्वतंत्र हे गीत गायले.
लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल, अरविंद घोष सगळ्यांनी वंदे मातरमला आपलं जीवन मंत्र बनवलं. खुद्द महात्मा गांधींनी लिहिलं होतं, वंदे मातरम हा शब्द ऐकला की मला माझ्या मातृभूमीची, तिच्या करोडो मुलांची करुणा, वेदना आणि त्याग याची जाणीव होते. हे गीत केवळ राजकीय नव्हतं, तर ती भारत मातेची आरास होती. ती केवळ फक्त राष्ट्राची नव्हती, तर माते समान असलेल्या भूमातेची होती आणि ती दीडशे वर्षाच्या नंतरही आजही कायम आहे. बंकिम बाबूंनी लिहिलं होतं, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सहस्रश्यामलाम मातरम वंदे मातरम. ही भारत मातेच्या गंगेच्या पाण्याने न्हावून निघालेली, हिमालयाच्या हिमाने थंड झालेली, शेतातल्या हिरवागार पिकांनी सजलेली, मलय पर्वताच्या चंदनाने सुगंध झालेली माता आहे. ही दुर्गा आहे, लक्ष्मी आहे, सरस्वती आहे. तीच माता आहे जिच्या आयुष्यासाठी भगतसिंग हसत हसत फासावरती जाताना जिच्यासाठी ल चढला, जिच्यासाठी खुदिराम बोस अठरा वर्षाचा असतानाच वंदे मातरम म्हणत गेला. एकोणीसशे सदोतीसमध्ये वंदे मातरमच्या दोन कडवी राष्ट्रगीत म्हणून स्वीकारली गेली. पण खरं तर सांगायचं, हे गीत कधी कोणाच्या मालकीचं नव्हतं, ते जनतेचं होतं, क्रांतिकारकांचं होतं, शहीदांचं होतं. हा दीडशे वर्षाच्या नंतर सुद्धा आपण वंदे मातरम म्हणतो तेव्हा ते आवाजातील शब्द नसतात, तर स्वातंत्र्य लढ्यातील बलिदान दिलेल्या शहीदांचे ते रक्त असतं, तुरुंगात गाजलेल्या साखळ्यांच्या खणखणाट असतो आणि मातृभूमीचा सुगंध त्याच्यामध्ये असतो. आज आपण हे विसरू नये की हे भीक मागून आपण हे स्वातंत्र्य भिक्षा मागून मिळवलेलं नाही, तर या गीताने प्रेरित झालेल्या लाखो मता मातांच्या मुलाने आपलं रक्त साठवून हे मिळवलेलं आहे. आणि म्हणूनच ही आपली माता आहे. या मातेला वंदन करणं आपला धर्म आहे. जिच्यावर पुन्हा या मातेवरती, भूमातेवरती संकट आलं तर पुन्हा एकदा तिच्यासाठी जीव देण्याची तयारी ठेवणं हाच खरा वंदे मातरमचा अर्थ आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे सत्तावीस साली घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावरती पहिल्यांदा अभिव्यक्ती स्वतः त्यावेळेला एक विचार त्या कालावधीमध्ये ठेवला. किरणजी, आपण या ठिकाणी आहात. दोन हजार सत्तावीस साली शंभर वर्ष पूर्ण होतील घटनेचे शिल्पकार महामानवांनी दिलेल्या विचाराला. माझी भारत सरकारला विनंती आहे की हे शंभर वर्ष हे आपल्या सामाजिक अभिसरणाचं वर्ष आहे. हे दोन हजार सत्तावीसला करताना पंतप्रधान महोदयांना मी विनंती करतो, त्यांनी महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याला भेट द्यावी, तीनशे कोटीचा आराखडा त्या ठिकाणी करावा आणि या महामानवाने दिलेला सामाजिक समतेचा हुंकार संबंध भारतामध्ये नव्हेच तर देशभरामध्ये त्या ठिकाणी जायला मिळावा, अशाच पद्धतीच्या भावना आजच्या या वंदे मातरम गीताच्या या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार म्हणून, रायगडचा लोकसभेचा खासदार म्हणून या ठिकाणी मी विनंती करतोय. आणि जाता जाता एवढंच म्हणतो, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम. धन्यवाद.